एकीकडे अन्नपूर्णा ट्रस्टमध्ये रस्त्यावरच्या गोरगरिबांना जेवण दिलं जातं आणि दुसरीकडे स्वतःच्या सुनेला मात्र जेवण नाकारलं जात आहे.
अश्विन भाऊजी, प्रसाद.
या घरच्या दुसऱ्या सुनेसाठी प्रसाद पाठवला जाणार आहे का? नाही ना, मग मलाही नको. मी इथे फक्त बापाकडे तन्वीसाठी प्रार्थना करण्यासाठी थांबलो होतो बस. मला आता तुमच्यापैकी ना कोणावर विश्वासच राहिला नाही. मला फक्त एवढंच कळतं की माझ्या बायकोला तिच्या हक्काच्या घरात जायचंय आणि मी तिची ती इच्छा पूर्ण करणार आहे.
आई, तुमचे कपडे आणले तर कपाटात ठेव. पूर्णाजींनी प्रतिमात्यांना दिलेलं वचन पूर्ण करायचं होतं. तन्वीला सुभेदारांची सून म्हणून घरी आणायचं होतं. मग ह्या तुमचं काय चुकलं?
अगं नाही कसं, अश्विन तर ह्या मुलीची निवड मीच तर केली होती, तीच तर चुकली.
आई, तू सुद्धा मला अपराधी समजतेस का गं? आई, मला ज्या गुन्ह्यासाठी शिक्षा झाली होती तो मी नाईलाजाने केला होता आणि हे कोर्टात सिद्ध झालं म्हणून तर कोर्टाने मला सोडलंय.
पण ह्या घरात कोर्ट घेत नाही तन्वी, तुझे बाबा घेतात. आणि तू त्यांना एवढं दुखावलंयस ना की ते तुला आयुष्यात कधीच माफ नाही करू शकणार.
वहिनी, वहिनी, मी काय म्हणतो?
Tharla tar mag मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की कल्पना जी आहे ती आता विचार करत टेन्शनमध्ये बसलेली असते. तिला सारखी आता अश्विनची आठवण येत असते. म्हणजेच अश्विन जे जे काही तिला बोललेला होता, म्हणजेच त्याची जी काही अवस्था आहे त्याला सर्वस्वी कारणीभूत प्रिया आहे, म्हणजेच तन्वी, हे सुद्धा तिला कळत असतं आणि आपल्या मुलाचे होणारे हाल तिला दिसतही असतात आणि त्यामुळे आता ती या सगळ्याचा विचार करत असते आणि तिला रडूही येत असतं. सायली आता खरं तर रूममध्ये आलेली असते आणि जेव्हा ती रूममध्ये येते तेव्हा तिचं कल्पनाकडे लक्ष जातं. कल्पना ही तिला रडताना दिसते. जेव्हा कल्पना तिला रडताना दिसते तेव्हा तिच्या लक्षात येतं की नक्कीच काहीतरी विचित्र घडलेलं आहे आणि म्हणूनच कल्पना स्वतःहून रडत नाही असं दाखवायचं नाटक करत असते. पण कल्पना खूप जास्त रडत असते आणि या सगळ्या गोष्टींना आता सरळपणे दिसत असतात. पण या सगळ्या गोष्टी जितक्या सहजपणे दिसत असतात त्यावर सायलीही विचारते की काय झालं आहे, मला समजेल का? त्यावर आता कल्पना काहीच नाही असं सांगून तो विषय मारून न्यायचा विचार करत असते. परंतु सायलीला कळलेलं असतं की नक्कीच काहीतरी गडबड आहे आणि नेमकी काय गडबड आहे हे विचारायचं असतं आणि म्हणूनच ती त्या सगळ्याचा तपास घेत असते. आणि त्याच वेळेला आता पण तिला अश्विनबद्दल सांगू लागते आणि म्हणते की मला ना अश्विनची खूप जास्त काळजी वाटते, कारण अश्विन ना आता ज्या परिस्थितीतून जातोय ना त्याला सर्वस्वी मी जबाबदार आहे असं बोलून ती स्वतःला दोष देत असते. त्यावर सायली तिला समजावते आणि सायली कल्पनाला म्हणते की आई, तुम्ही असं का म्हणताय? त्यावर तुम्ही सगळीजण मला सांगत होतात, अर्जुनही आणि तूही, की तन्वीसोबत लग्न लावून द्यायला नको होतं अश्विनचं, पण तेव्हा मी काही ऐकलं नाही. मी स्वतःचंच खरं केलं आणि या घरात या तन्वीला घेऊन आले आणि माझ्या हातानेच माझ्या मुलाचं आयुष्य मी बर्बाद केले असं देखील आता कल्पना जी आहे ती बोलत असते. जेव्हा आता कल्पना या सगळ्या गोष्टी बोलते ना तेव्हा खरं तर सायली तिला समजावत असते आणि सायली तिला समजावून सांगतच या सगळ्या गोष्टीची जाणीव करून देत असते की यामध्ये तुमची चूक नाहीये, तुम्हालाही कुठे माहिती होतं की ही अशी असेल, पण जेव्हा आम्हाला ना सगळ्या गोष्टी तेव्हाच कळल्या होत्या की ही कशी आहे, पण तेव्हा सुद्धा आम्ही सांगायचा प्रयत्न केला होता, पण राहू दे, आपण अश्विन भाऊजींना या सगळ्या संकटात नाही लोटलेलं. तर दुसरीकडे मात्र आता घरात घुसू पाहणारी ही प्रिया ही आता प्रतिमासोबत चांगलं वागायचं नाटक करत असते आणि म्हणत असते की आई, तू तरी मला समजून घे गं, तू असं नको करूस, परंतु तू आम्हा सगळ्यांना खूप जास्त त्रास दिला आहेस, खूप जास्त मनस्ताप दिला आहेस, त्यामुळे ना तू मला माझ्या नजरेसमोरही नको आहेस, चालती हो इथून. तर दुसरीकडे आता नागोबा जो असतो तो आता प्रतिमाला म्हणत असतो की वहिनी तू काय बोलतेस, आपली मुलगी आहे ती, मग तिला आपण आपल्या परीने समजून घ्यायला नको का? पण आता प्रतिमा चिडलेली असते आणि प्रतिमाने ठणकावून सांगितलेलं असतं की जर हे आले ना तर ह्यांना सुद्धा हिचं तोंड बघितल्यावर राग येईल, कारण हिने आम्हा सगळ्यांना फसवलं आहे. दुसरीकडे आता सुमनलाही ही गोष्ट पटत असते. सुमन जी आहे ती सुद्धा आता लगेचच नागोबाला सांगते की आपण ना यामध्ये न पडलेलंच बरं, ज्या काही गोष्टी आहेत ना त्या ह्या गोष्टी त्यांना त्यांचं करून घेऊ दे आणि तसंही आपण यामध्ये बोलायला गेलो तर पुन्हा प्रॉब्लेम होतील आणि ती त्यांची मुलगी आहे, त्यांच्या मुलीचे निर्णय ते घेऊ शकतात, असं देखील बोलून ती आता या सगळ्यातून बाजूला व्हायचा निर्णय घेत असते. मग आता प्रिया खूपच जास्त रडू लागते आणि ती आता रडायचं नाटक करत म्हणत असते की म्हणजे आता मला कुठेही घरात राहायची सोय नाही, सासरीही मला तशीच वागणूक आणि माहेरही तशीच. मी तर विचार केला होता की निदान माझे आई बाबा तरी मला समजून घेतील, पण नाही, माझ्या आई बाबांना सुद्धा मला समजून घ्यायचंच नाहीये, तर ठीक आहे, मग आता मला सुद्धा जगून काय उपयोग आहे, मग मी सुद्धा आता माझं आयुष्य संपवते, असं बोलून आता प्रिया रागारागात बाहेर पडलेली असते. प्रतिमा जी आहे ती आता पाहत असते, पण प्रतिमाला नाही सगळे नाटकच वाटत असतात, कारण प्रतिमाला खूपच जास्त राग जो आहे तो प्रियाचा येत असतो. दुसरीकडे अश्विनचं लग्न हे तन्वीसोबत झालं याचा खूप जास्त राग स्वतःलाच पोचत असते कल्पना आणि ती आता सायलीला म्हणत असते की मला ना कधी कधी अश्विनची काळजी वाटते, कारण अश्विनच्या या सगळ्या प्रसंगामध्ये आधी सुद्धा पाहिलं होतं की ते मुलीचं प्रकरण झालं होतं तेव्हा त्यांनी स्वतःला किती जास्त त्रास करून घेतला होता आणि त्याने स्वतःला एवढा त्रास करून घेतला ना की तेव्हा स्वतःला त्याला जमतही नव्हतं, पण त्या सगळ्या परिस्थितीतून आपण त्याला कसं बसं बाहेर काढलं. आता जर जेव्हा आपण एवढं सगळं सांगून सुद्धा त्या मुलीची जी काही खरी बाजू आहे ती अजूनही त्याला कळत नाहीये आणि जेव्हा त्याला कळेल तेव्हा किती त्रास होईल, तेव्हा ना तो बिचारा एकटा पडेल आणि तेव्हा त्याच्यासोबत ना कोणीही नसेल याचं जरा जास्त दुःख मला होतं. त्यावेळेला आता जी सायली असते ती समजावते आणि सायली जी आहे ती म्हणत असते की नाही, असं कधीही होणार नाही, तुम्ही रडू नका. जेव्हा अश्विन भाऊजी तुम्हाला वाटतात ना की तसे एकटे पडले आहेत तर तसे ते एकटे कधीही पडणार नाही, कायम मी त्यांच्यासोबतच असेन आणि जरी ते असं वाटलं की ते एकटे आहेत तेव्हा मी त्यांची वहिनी म्हणून त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहीन आणि त्यांना आपण सहारा देऊया असं देखील ठरलेलं असतं. दुसरीकडे आता महिपतने वकिलाला बोलवलेलं असतं, तर तो वकील तिथे येतो आणि आता तो बोलत असतो की एवढं अर्जंटमध्ये का बोलवलं, मग माझ्या मुलीला सोडवण्याची प्रक्रिया कुठपर्यंत आलेली आहे, लवकरात लवकर माझी साक्षी बेटा मला घरात हवी आहे असं देखील आता त्या महिपतचं बोलणं असतं, कारण या येड्या मुलीने आपल्याला फसवलं आणि स्वतःची सुटका तर करून घेतली, पण या सगळ्यामध्ये माझ्या बिचाऱ्या मुलीचे किती हाल होत आहेत या सगळ्या गोष्टींना आता महिपतच्या लक्षात आलेल्या असतात आणि आता महिपतला सुद्धा साक्षीनं धमकी दिलेली असते, म्हणूनच तो आता वकिलावर खूप जास्त बळजबरी करत असतो आणि म्हणत असतो की तुम्हाला वाटेल तितके पैसे द्यायला मी तयार आहे, सांगितलंय ना, माझ्या मुलीची सुटका लवकरात लवकर करा. दुसरीकडे मात्र आता स्केच आर्टिस्टने तर स्केच काढून दिलेलं नसतं, पण आता कसा शोध घ्यायचा या सगळ्याचा याचा विचार देखील आता अर्जुन करत असतो आणि जेव्हा या सगळ्याचा विचार करत असतो ना तो तेव्हा आता त्याला समजत नसतं की गाठोडी कुठे गेली असतील, म्हणजे आश्रमात तन्वी आणि त्यासोबत सायलीचं गाठोडं नाही आहे, बाकी सगळी गाठोडी आहेत, मग गाठोडं नेमकं ह्या दोघींचं गेलं कुठे, नक्कीच तन्वीचं गाठोडं तिच्या रूममध्ये असेल का अशी मनात कुठेतरी शंका ना त्याच्या येत असते. मग तो विचार करतो की हा असू शकतो तन्वीच्या रूममध्ये, एकदा तन्वीचा रूम बघायला हवा, तन्वीच्या रूममध्ये जर गाठोडं सापडलं तर उत्तमच, असा देखील विचार जो आहे तो आता अर्जुन करत असतो. आणि अर्जुन जेव्हा या सगळ्याबद्दल विचार करतो तेव्हा मात्र आता लगेचच अर्जुन बाहेर पडतो. दुसरीकडे आता प्रियाने स्वतःला संपवायचं ठरवलेलं असतं आणि म्हणूनच तिची ही नाटकं सुरू असतात. तिने आता एक रॉकेलची बॉटल आणलेली असते आणि ती स्वतःभोवती ते पूर्णपणे रॉकेल ओतून घेत असते. तर अश्विन या सगळ्यामध्ये तिला थांबवायचा प्रयत्न करत असतो. अश्विन तिला म्हणतो की काय झालं आहे, तू असा मूर्खपणा करू नकोस. पण आता अश्विनचं ती ऐकायला तयार नसते आणि ती सरळ म्हणते की नाही, मला ना काहीच कोणाचं ऐकून घ्यायचं नाहीये. प्रत्येकाने प्रत्येकाचं ठरवलंय ना, तर मी सुद्धा माझं ठरवलं आहे. जर मला माझे आई बाबा कोणीच मला स्वीकारत नसतील आणि म्हणूनच मग मला माझ्या मनाप्रमाणे वागावंच लागेल, असं देखील आता ती म्हणू लागते. आणि जेव्हा या सगळ्या गोष्टी ती म्हणत असते ना, तेव्हा प्रतिमा तिच्याकडे पाहत असते. प्रतिमा तिला नको नको म्हणत असते, पण प्रतिमा स्वतःहून पुढे येत नाही. आणि जेव्हा ती प्रतिमा समोर पुढे स्वतःहून येत नसते, याचा सगळ्यात जास्त राग जो काही आहे ना, तो खरं तर ना आता या प्रियाला येत असतो आणि प्रिया खूप जास्त संतापूनच पाहत असते. पण प्रिया म्हणत असते की नाही, आता मला जगायचं नाही आहे, काही झालं तरी मी आता स्वतःला अशी तडपताना बघू शकत नाही आणि त्यामुळेच मी ठरवले मला आता जगून उपयोग नाहीये, मी मला स्वतःला संपवून टाकते. आणि असं बोलून ना तिनं आता स्वतःला संपवून टाकण्याचा निर्णय तर घेतलेला असतो. इकडे अर्जुन जो आहे तो आता रूममध्ये जातो आणि रूममध्ये गेल्यानंतर सगळ्या सामानाची झडती घेत असतो आणि तो म्हणत असतो की इथेच मला काहीतरी नक्कीच पुरावा मिळेल, प्लीज काही झालं तरी मला शोधून काढायलाच हवं. असं देखील आता जो अर्जुन सगळ्याचा तपास घेत असतो, त्याला कुठे काही मिळतंय का हे सगळं पाहत असतो. पण तेव्हा त्याच्या लक्षात येतं की या फक्त कपाटाला एक विचित्र लॉक कसं लागलेलं आहे आणि म्हणूनच त्याच्या लक्षात येतं की याचमध्ये काहीतरी असू शकतं. इकडे आता प्रियाने ते पूर्णपणे रॉकेल तिच्या आजूबाजूला ओतून घेतलेलं असतं आणि जेव्हा ते सगळं काही ती ओतत असते तेच वेळेला आता तिथं अश्विन येतो आणि तिला थांबवायचा प्रयत्न करत असतो. पण आता ती अश्विनचं सुद्धा ऐकत नाही. तिकडे नागोबा जो आहे तो सुद्धा तिला थांबवायचा प्रयत्न करतो. तर नागोबाचं सुद्धा आता तिला ऐकायचं नसतं. ती सरळ सांगते की मला कोणीही काही सांगू नका. तर नागोबा बोलत असतो, अगं तू हे असं कसं करतेस, मला ना तुझी ही गोष्ट आवडलीच नाहीये, चुकीचं आहे हे सगळं, थांबव हे सगळं, मला असं वाटतं या सगळ्या गोष्टींमधून तुला काय मिळणार आहे. आणि असं बोलूनच तो खूपच जास्त संतापलेला असतो आणि याबद्दल तो बोलू लागतो. आणि जेव्हा हे सगळं काही तो आता म्हणतो ना, तेव्हा मात्र आता स्वतःहून काही थांबत नसते. तिनं आता अश्विनला सुद्धा जोरात ढकलून दिलेलं असतं. तर अश्विन त्या कोपऱ्यात जाऊन पडतो. इकडे आता अर्जुन जो आहे त्या कपाटाची चावी शोधत असतो, कारण पूर्ण कपाट त्याने ढवळलेलं असतं पण कुठेही काही सापडत नाही. मग आता याच कपाटात काहीतरी असू शकतं, एवढं लॉक लावून हे कपाट ठेवलं याचा अर्थ, म्हणूनच तो जोर लावून ते कपाट कसं बसतं त्याने उघडलेलं असतं. आणि जेव्हा तो ते कपाट उघडतो ना, तेव्हा त्यामध्ये त्याला गाठोडं दिसतं आणि जेव्हा तो ते गाठोडं त्याच्या हातात सापडतं तेव्हा तो आता इकडे तिकडे पाहू लागतो आणि त्याला आता या गाठोड्यामध्ये नेमकं काय आहे हे बघायचं असतं. म्हणजेच काय, तर या गाठोड्यामध्ये नक्कीच तन्वीच्या काही आठवणी असतील. मग या आठवणी आपण व्यवस्थितपणे बघायला हव्यात, काय आहे नेमकं यामध्ये. आणि म्हणूनच तिने आता हे सगळं काही ओपन करायचं ठरवलेलं असतं. अर्जुन जेव्हा ते गाठोडं उघडतो तेव्हा त्यामध्ये सगळ्या काही तन्वीच्या गोष्टी असतात, म्हणजेच लहानपणीचा तन्वीचा फोटो, तन्वीचा फोटो लहानपणीचा पाहून आता मात्र आता तो खुश झालेला असतो आणि तो विचार करतो की हे तर तन्वीचं गाठोडं आहे, म्हणजे तन्वीने स्वतःचं गाठोडं सासरे आणून ठेवले, मग सायलीचं गाठोडं कुठे असेल? सायलीचं गाठोडं तिनं बहुतेक मला असं वाटतं की माहेरी तर ठेवलं नसेल ना, असे अनेक विचार ना त्याच्या डोक्यात येत असतात, कारण ना त्यातला क्लिक लागत नसतं, काय घडून बसलेलं आहे या सगळ्याचा तो शोध घ्यायचा ठरवत असतो. म्हणूनच अजून काही या इकडे सापडतंय का तो बघत असतो. तर दुसरीकडे मात्र आता सायली कॉफी घेऊन रूममध्ये आलेली असते आणि जेव्हा ती रूममध्ये कॉफी घेऊन येते तेव्हा तिच्या लक्षात येतं की इथे तर कोणी सुद्धा नाही आहे, मग गेले तरी कुठे हे, असा विचार ती आता करत असते. आणि त्याच वेळेला आता ती म्हणते की नक्कीच नाही, ह्यांचं काहीतरी सुरू आहे, पण काय सुरू आहे हे काही तिला कळत नसतं. तर दुसरीकडे मात्र आता सगळीजणं जी आहेत ती आता प्रतिमाला सांगत असतात की तूच आता काहीतरी करू शकतेस, आमचं काहीच ती ऐकत नाहीये, आता प्रतिमा घरात घेत नाहीये आणि मुद्दा म्हणूनच ना ती तिला आगीची भीती दाखवायचा विचार करत असते, जेणेकरून प्रतिमा घाबरेल आणि ती आपल्याला घरात घेईल. हाच तिचा मेन उद्दिष्ट असतो आणि तो ती साध्य करायला पाहत असते.
तर दुसरीकडे नागोबा जो आहे तो हे सगळं करण्यावाचून तिला थांबवायचा प्रयत्न करत असतो. म्हणजे प्रतिमाला कोळात घेत असतो. प्रतिमाला सांगत असतो की प्लीज ना काहीतरी करा, काहीतरी करा वहिनी, तिला घरात घ्या. पण आता प्रतिमा एकाही शब्दाने बोलत नसते, कारण तिला माहिती आहे की या मुलीला घरात घेऊन उपयोग नाही आहे. जर तिच्या घरच्यांनी म्हणजे सासरच्यांनी तिला स्वीकारलं नाही आहे तर आम्ही तरी कोण आहे तिला स्वीकारणारे, असा विचार प्रतिमाला केलेला असतो. पण दुसरीकडे मात्र आता रॉकेल तर सगळ्या बाजूने ओतून झालेलं असतं. मग आता स्वतःला पेटवून घ्यायचं हा तर निर्णय तिचा झालेला असतो. पण हे सगळं जेव्हा नागोबा पाहतो ना तेव्हा नागोबा विचार करतो, बापरे, ही मुलगी या थराला जाईल असं स्वप्नातही वाटलं नव्हतं. काय ही पोरगी विचित्र आहे. आता तिने ना स्वतःला पूर्णपणे पेटवून दिलेलं असतं. म्हणजे आता तिच्या आजूबाजूला इतकी आग वाढलेली असते ना, प्रचंड प्रमाणात ती आग वाढत चाललेली असते. दुसरीकडे अर्जुन जो आहे तो आता शोध घेत असतो आणि अर्जुन म्हणतो की नक्कीच ना हे गाठोडं जे आहे ते पुढे तिकडे असणार आहे, म्हणजेच माहेरी सुद्धा असू शकतं. म्हणजे प्रियाने हे जर स्वतःचं गाठोडं इथे सासरी आणून ठेवलं असेल तर नक्कीच सायलीचं गाठोडं जे आहे ते तिने माहेरी ठेवलं असेल, असा विचार देखील आता तो करत असतो. दुसरीकडे आता सायली जी आहे ती अर्जुनच्या फोनवर फोन करत असते आणि त्याच वेळेला आता तिला आवाज येऊ लागतो आणि जेव्हा तिला आवाज येतो ना तेव्हा ती विचार करते की काहीतरी गडबड आहे, आवाज तर इथूनच येतोय, म्हणजे काही इथे आहेत का, असा विचार करूनच ती आता पुढे पुढे चालत आलेली असते. तर आता अर्जुनच्या लक्षात येतं की बायको फोन करत करत इथपर्यंत आली असेल ना तर मी गेलोच, म्हणजे बायको मला आता रंगेहात पकडेल. मला असं वाटतंय खरंच ना बायको इथे आलेली आहे वाटतं. आणि खरंच तसंच झालेलं असतं, कारण सायली तिथे येते आणि सायली आता अर्जुनला आवरेपर्यंत ती त्याला म्हणत असते की तुम्ही इथे काय करताय. त्यावर आता अर्जुनला काय बोलावं आणि काय नाही हे सुचत नाही. अर्जुन खूप जास्त घाबरतो आणि तो टेन्शनमध्ये आलेला असतो. तर अर्जुन आता काय उत्तर द्यायचं या द्विधा मनस्थितीत अडकलेला असतो. तर दुसरीकडे मात्र आता सायली जी आहे ती मात्र आता प्रयत्न करत असते की या सगळ्याचा नेमका काय विचार आहे, काय सगळा गोंधळ आहे. त्याच वेळेला आता अर्जुनही डोक्यात विचार करत असतो आणि म्हणत असतो की तसंच असावं, म्हणजे हे जर गाठोडं इथे असेल तर नक्कीच ते गाठोडं तिथेही असू शकतं. मग आता ते गाठोडं मला शोधायला हवं काही झालं तरी सुद्धा. पण आता दुसरीकडे सायली जी आहे ती बाहेर येऊन बघते तर काय तिथे आता तिला कोणीही दिसत नाही. म्हणजेच ना तिच्या लक्षात आलेलं असतं की इथे तर आता कोणीच नाही, म्हणजे प्रिया कुठे गेली, प्रिया पुन्हा एकदा इथून गेली म्हणजे नक्कीच ती तिथं गेली असेल, म्हणजेच ती रविराज काकांकडे आणि प्रतिमा आत्याकडे गेली असेल का, आणि मग तिथे घरात घुसायला ती बघत असेल, असंच काहीच असेल असा विचार आता सायली इथे असणारी करत असते. तर दुसरीकडे मात्र अर्जुनच्या डोक्यात सुद्धा विचार सुरू असतात. सायली बघते आणि सायलीच्या लक्षात येतं की नाही, आपण आता एवढा वेळ इथे थांबून उपयोग नाही, आपण लवकरात लवकर आतमध्ये जायला हवं आणि सगळं बघायला हवं. तर दुसरीकडे मात्र प्रियाने स्वतःला पेटवून घेतलेलं असतं आणि जेव्हा स्वतःला ती पेटवून घेते ना तेव्हा मात्र आता इकडे सगळीजणं घाबरत असतात आणि सगळीजणं एकमेकांकडे पाहत असतात. आणि त्यावेळेला आता अश्विन म्हणत असतो की प्रतिमा आत्या आता तूच काहीतरी कर प्लीज ग प्रतिमा आत्या, प्लीज मी तुला रिक्वेस्ट करतोय. तिने बघ ना आग लावून घेतली आणि आता आग लावल्यानंतर ना इकडे प्रिया सुद्धा ओरडत असते आणि म्हणत असते की आई आता तूच मला वाचव. तर आता प्रतिमा ना तिला घरी यायची परवानगी देते, नाईलाज असतो. तर दुसरीकडे आता सुमन आणि त्याचसोबत अश्विन जो असतो ना ती ती आग विझवायचा प्रयत्न करत असतात, जेणेकरून त्या आगीत ना प्रियाची सुटका व्हायला हवी यासाठी त्यांचे हे सगळे प्रयत्न सुरू असतात. इकडे मात्र आता घरात यायची परवानगी तर मिळालेली असते, त्यामुळे आता प्रियाने जे काही नाटक रचलेलं असतं ते तर सक्सेस होत असतं. तर आता अर्जुन रूममध्ये असतो आणि तो पूर्णपणे विचार करत असतो. तेवढ्यातच तिथे आता सायली आलेली असते आणि सायली अर्जुनला म्हणते की हे काही तुम्ही इथे आहात का, तुम्हाला एक गोष्ट सांगायची होती, तुम्हाला माहिती आहे का मी आता खाली गेले होते तर अश्विन भाऊजी आणि प्रिया तिथे नाही आहेत खाली त्या तंबूमध्ये. नक्कीच ना मला असं वाटतं ना ते रविराज काकांकडे गेले असतील, मग आपण सुद्धा ना तिथे जाऊया आणि मला असं वाटतं की रविराज काकांना सांगूया की हिला घरात घ्यायला नको, आपण जास्त वेळ इथे थांबून उपयोग नाही, चला आपण निघायला हवं, असं देखील आता ती त्याला म्हणत असते. आणि जेव्हा सायली हे सगळं म्हणते तेव्हा अर्जुन देखील या सगळ्या गोष्टीचा आता विचार करू लागतो. तर तुम्हाला हा भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि त्यासोबत व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत टाटा बाय.